ABS गाय वेत दुसरे पहिलारू 25 लिटर दूध पिळलेली गाय अतिशय मोठ्या मापाची वळ माग 8 ते 10 दिवस जणायला बाकी आहे. वेत दुसरे कडदात करती कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 8 दिवस जणायला बाकी. 25 लिटर पहिला दूध पिळलेली गाय मोठ्या मापाची आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 25 लिटर गॅरंटेड पिळलेली. इकडे ABS top quality 25 litre पिळेल गाय. गाय अतिशय मोठ्या मापाची आहे. घे माहिती, घे माहिती, जाऊ दे माहिती.